Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने टोल संदर्भात दिले निवेदन. कोल्हापूर जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने टोल संदर्भात निवेदन देण्यात आले. शिवसेना उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे तसेच जिल्हा प्रमुख संजय चौगले यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदरचे निवेदन देण्यात आले. कोल्हापूर सातारा महामार्गावरील सहा पदरीकरणाचे काम ही जनतेच्या सहनशक्तीच्या अंत करणारी शोकांतिका ठरली आहे. ठेकेदार कंपन्यांचा उघड उघड निष्काळजीपणा, शासनाची सुस्ती भूमिका आणि महामार्ग प्राधिकरणाची बेजबाबदार वृत्ती यामुळे आज लाखो जनतेला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. रस्त्यावर पडलेले खोल खड्डे, रस्त्याच्या दुरावस्थेमुळे ताणताण करावा लागणारा प्रवास, जीवघेण्या अपघाताची भीषण मालिका या सगळ्यामुळे जनता अक्षरशः संतप्त झाली आहे. टोल घेणाऱ्या कंपनीने नागरिकांच्या सर्व आवश्यक सेवा देणे गरजेचे असताना कोणत्याही सोयी सुविधा पुरवल्या जात नाहीत व वरून या महामार्गावर पडलेले मोठमोठे खड्डे आणि सर्व्हिस रोडची झालेली दुरावस्था या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे खड्डे व अपुरे काम करणाऱ्या कोल्हापूर ते सातारा रोडवरील किनी व तासवडे टोल नाक्याची टोल वसुली त्वरित बंद करावी, अपयशी ठरलेल्या ठेकेदार कंपन्यावर गुन्हा दाखल करावेत, जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करून कडक कारवाई व्हावी आणि तत्काळ कामे पूर्ण करून महामार्ग जनतेसाठी सुरक्षित करावा, अशा मागण्या निवेदनात प्रमुख माध्यमातून जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आल्या. शिवसेना नेहमीच जनतेच्या पाठीशी उभी राहिली आहे आणि राहणार. उद्धव साहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही कोणत्याही अन्याय सहन करणार नाही. जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्या वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून उत्तर द्यावे लागले तर हा ठाम इशारा यावेळी देण्यात आला. या प्रसंगी माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, उपजिल्हा प्रमुख अवधूत साळुंके, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख स्मिता सावंत, युवा सेना जिल्हा प्रमुख मंजित माने, करवीर तालुका प्रमुख विराज पाटील, भरत आमटे, दत्ता दांगट, विनोद खोत व इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.